नमस्कार, कसे आहेत सगळे? आशा करते तुमच्या सगळ्यांची तब्येत खूप चांगली असेल. एक वाटी बेसन घेतले मी आणि थोडं पाणी घालून त्याला आपण चांगलं मिक्स करून घेणार आहोत. अगदी साधं हे जसं नेहमीचं बेसन असतं तसं आहे. आणि थोडं पाणी घालायचं आहे आणि थोडं थोडं घालायचं म्हणजे त्याच्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. एकदम जास्त पाणी घातलं ना मग ते मिक्स करायला पण खूप वेळ लागतो. त्यामुळे ही एक छोटीशी ट्रीक अशी आहे की पाणी थोडं थोडं घालायचं, म्हणजे पहिलं एकदम घट्ट होतं आणि मग तुम्हाला जसं हवं तसं थोडं पाणी घालून मग ते सैलसर जेवढं हवं तेवढं पाणी वाढवायचं आणि एकही पिठाची गुठळी होणार नाही. जे नंतर पाणी जास्त घातल्यावर खूप वेळ जे मिक्स करत राहायला लागतं ना तो वेळ आपला वाचतो. हे आता झालेलं आहे माझं बेसन मिक्स, एकही गुठळी नाही आहे ह्याच्यामध्ये, बघू शकता. थोडं ह्याच्यापेक्षा मला थोडं हे सैल हवं आहे, मी थोडं पाणी घालून करून घेते. आता ह्याच्यामध्ये घालूया आपण पुढच्या वस्तू. आता काय बनणार आहे ते आलं असेल तुमच्या ध्यानात. बनवते मी गोल भजी, जी आपण हॉटेलमध्ये खातो ना ती, पण थोडी वेगळी पद्धत आहे. हा मी एक बटाटा उकडून घेतलेला आहे आणि त्याला मी हातानेच चुरडून घेतलं होतं. आणि हा एक मोठा कांदा, भाजीला आपण जसा भाजीला बारीक चिरतो कांदा तसा चिरून घेतलेला आहे. तुम्हाला हवा असेल उभा चिरायचा, उभा पण चिरू शकता. अजिबात समजणार नाही की ह्याच्यामध्ये तुम्ही बटाटा घातलेला. नंतर फक्त बेसनपेक्षा त्यामध्ये बटाटा थोडा ॲड केला ना, भजी एकदम हलकी होते. जी हॉटेलला आपण खातो गोल भजी, खूप छान तशीच होते चवीला. आणि त्याच्यामध्ये काही दुसरा तुम्हाला सोडा काही घालायची गरज नाही आहे. थोडं मी हे हिंग घातलेलं आहे आणि ओवा आणि थोडं जिरं, बघू शकता वाट्यांमध्ये आहे ते. आणि ही हिरवी मिरची मी एकदम बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्हाला नसेल घालायची, नाही घातली तरी चालेल. हे आहे ओवा होता, थोडा झरझरीत आहे तसाचा तसाच, मी केलेलं नाही आहे त्याला काही. आणि जिरं कुटलेलं वगैरे नाही आहे, आहे तसंच घातलेलं आहे. तुम्हाला हवं तर हातावर चोळून वगैरे घातलं तरी पण चालेल, पण काही गरज नाही आहे, ते मिक्स होऊन जातं. आणि थोडा कढीपत्ता आणि कोथिंबीर एवढं सगळं ह्याच्यामध्ये घालून मिक्स करून परत एकदा घ्यायचं. आणि मग पुढचे आपण ह्याच्यामध्ये अजून मसाले घालणार आहोत. एकजीव करून चांगलं पीठ घ्यायचं आहे, एकदम पातळ नाही करायचं आहे. जे आपण आपल्या बटाट्याची भजी वगैरेसाठी जसं पातळ पीठ करतो तसं नाही आहे, हे बघू शकता. आपलं कांदा भजीचं असतं पीठ त्याचप्रमाणे हाताने तुम्हाला पीठ सोडता आलं पाहिजे.
पण ही जी भजी आहेत ना, इतकी चवीला छान लागतात ना ते, तुम्ही कुठे बनवली तुम्ही पावामध्ये पावसाचा वडापाव करता त्या पद्धतीने पण खाऊ शकता, एक नंबर लागतो.
आणि ही छोटीशी वेगळी गोष्ट मी ह्याच्यामध्ये टाकले, लसूण महाग झाला आहे थोडा, त्यामुळे 2-3 पाकळ्या अशा कुटून बारीक करून घेतलेल्या टाकल्यात. आणि थोडं तिखट घातलं, मग अशी आपण हिरवी मिरची पण घातली बारीक करून.
येत असतात भारी मी तिकडनं आलेला मी भाकरी खाल्ली
म्हणजे मुलं जर खाणार असतील तर तुम्ही मिरची न टाकता तिखट पण पूर्ण टाकू शकता.
कसं कसं
हळद आणि तिखट, तिखट हे तिखटाचं तिखट आहे आणि ह्याच्यामध्ये आपण अजिबात मीठ घातलं नव्हतं, त्यामुळे हे एक चमचाभर असं मीठ घातलं आहे. पुन्हा सगळं एकजीव करून घेऊ. बघू शकता आता तुम्हाला कळेल की पीठ किती मी जाडसर आहे, किती घट्टसर आहे का किती पातळ आहे ते. तर घट्टसरच आहे असं. आणि जर आधीच तुम्हाला करून भिजून ठेवायचं असेल ना पीठ, तर थोडं अजून घट्ट भिजवा, कारण ह्याला नंतर पाणी सुटतं ना पिठाला. आता मी लगेचच करणार आहे, त्यामुळे मी हे थोडंसं रसरशीत भिजवलेलं आहे. आता तेल तापलं आहे आणि मी भजी करून घेते. सोडताना थोडंसं तेल तापलं आहे का ते बघायसाठी एक छोटासा सोडून बघायचा पहिला, तर चांगलं तापलेलं आहे तेल. आता मी सगळे सोडून घेते भजी. आणि थोडे हे आपल्याला छोटे करून सोडायचे आहेत, कारण हे फुगून थोडा मोठा होतो आकार ह्याचा. मी ह्याच्यामध्ये सोडा वगैरे काही घातलेलं नाही आहे आणि गरजच नाही घालायची, कारण त्या उकडलेला बटाटा घातला आहे, कांदा घातला आहे, त्यामुळे मस्त भजी गोल गुबगुबीत चांगले फुगून वर येतात. आपण सोडतो तेव्हा ते तळाला जाते भजी, पण जेव्हा ती शिजते ना आपोआप तेव्हा ती हलकी होते आणि वर येते. गोल भजी ही पावाबरोबर भजी खूप छान लागतात. पहिली खूप आपण खाल्लेली असतीलच, सगळ्यांना आठवतं लहानपणीची आठवण. हल्ली असं हॉटेलमध्ये जाऊन खाणं वगैरे होत नाही, कारण ते परत तिथे तेल कसं असेल आणि काय असेल हा सगळ्या गोष्टी येतातच. तर ही अशी भजी घरी नक्की करून बघा आणि नक्की कमेंट करून कळवा कशी झाली भजी, करून बघितलीत नाही बघितलीत. थोडा जरी व्हिडिओ आवडला, असं वाटलं की बाबा चला काहीतरी हिने दाखवलं वेगळं, तर नक्की लाईक करा व्हिडिओला आणि सबस्क्राईब करा अजूनही जर केलं नसेल तर. सगळे भजी सोडून झालेत आता, सोडल्या सोडल्या लगेचच त्यांना हलवायचं नाही आहे. एक बाजू अशी जरा शेकत आली, त्यांची कलर बदलला की आपल्याला समजतं आणि मग नंतर पलटायची त्यांना. तर आता मी हलवून घेते. एकदम हलकी होत झालेत बघा, बघू शकता तुम्ही, आणि कलरसुद्धा खूप छान आला आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही थोडी मिरची घातलेली आहे, ती न घातलीत तर, आणि जर जास्त तिखट घातलं तर ह्याचा कलर थोडा लालसर झाला असता, पण मी हिरवी मिरची घातले आणि ती हिरवी मिरची दाताखाली आली ना, अजून छान चव लागते. ह्याच्या आधी पण मी बटाटा हा उकडलेला आहे तो न घालता कच्चा बटाटा बारीक चिरून घालायचा, हा सुद्धा एक मिरचीचा प्रकार, भजीचा प्रकार मी दाखवलेला आहे. नक्की बघा तो व्हिडिओ अजूनही जर बघितला नसेल तर. तशी पण भजी खूप छान होतात, ती गुजराती पद्धत आहे, सुरतला मी खाल्लेली होती ती भजी, खूप छान लागतात. बारीक कांदा आणि बटाटा पण तसाच बारीक झालेले आहेत भजी तळून माझी पूर्ण, बघू शकता कलर खूप छान आलेला आहे आणि खूप हलकी होतात, खूप हलकी होतात. नेहमीची जी आपण कांदा भजी करतो कुरकुरीत, त्यापेक्षा कधीतरी हा प्रकार पण नक्की करून बघा.
व्हिडिओ पूर्ण बघितलात त्याबद्दल धन्यवाद. अजूनही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि आवडला व्हिडिओ तर लाईक करा, नक्की मित्रमैत्रिणींमध्ये व्हिडिओ शेअर करा. आणि याच्यापुढे आणखीन कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडेल नक्की कमेंट करा. एक तुकडा करून बघते मी, खूप छान आतून चांगली त्यांना जाळी पडलेली आहे आणि सोडा न घालता काही न घालता उकडलेला बटाटा आणि कांदा आहे त्याच्यामध्ये, वरनंही मी तळलेली मिरची सोडले. धन्यवाद.